मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत आदर्श शिक्षक पुरस्काराचे खिरापत वाटप सुरू. जत तालुक्यात पुरस्काराचे खिरापत वाटलं जात आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार वाटप करण्यासाठी प्रयत्न करणारे चार ते पाच शिक्षक मंडळींचाच सहभाग दिसून येत आहे. तर शिक्षक मंडळी शाळेच्या वेळात शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन केल्यास त्या आदर्श शिक्षक पुरस्काराची गरजच काय आहे? शाळेतच्या वेळेत शाळेला न जाता दिवसभर पंचायत समितीच्या अवतीभोवती तोंडात गुटखा व मावा तोंडात भरून जतचा पुढचा आमदार कोण होणार याचीच त्यांना चिंता लागून राहिलेली असते. शाळेत वेळेत प्रामाणिकपणे जाऊन ज्ञानार्जन केल्यास त्या खिरापत आदर्श शिक्षक पुरस्काराची गरजच काय हेच कळेन असं झालंय. हे तर झाले, यावर कडी म्हणून की काय या काही उचापती शिक्षकांनी मिळून आदर्श पंचायत समिती कर्मचारी पुरस्कार देण्याचं नियोजन केले. त्यानुसार शिक्षक व कर्मचाऱ्यांकडून कोणाकोणास आदर्श प्रमाणपत्र देण्याचा आखणी करण्यात आली. त्यानंतर खिरापत आदर्श पुरस्कार वाटणी करण्यात आली. दरम्यान सांगली जिल्ह्यात शिक्षकांना पुरस्कार देण्याची पद्धत ऐकिवात नाही. आतापर्यंत जत तालुक्यात विविध संघटनेकडून व सामाजिक संस्थेकडून व निवडणुकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले इच्छुक उमेदवार असणे प्रयत्न प्रत्येक वर्षी असं पुरस्काराचे वाटप केले जातात. पुरस्कार व प्रमाणपत्र गरजच काय? जत तालुक्यातील प्रामाणिकपणे शाळेच्या वेळात जाऊन ज्ञानार्जनाचं काम करून पुरस्कार दिला जात असेल तर त्याचे कौतुकास्पद असलंच पाहिजे. मात्र जत आदर्श शिक्षक पुरस्कार खिरापत वाटत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र या दिलेल्या खिरापत पुरस्काराचं करायचं काय? महाराष्ट्राच्या राज्यपालसह वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दिल्या जाणाऱ्या पुरस्कारास पूर्वी पुरस्कार मिळाले की मानधन व मोठा मान सन्मान असत होता. मात्र आता तसं नाही. कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केल्यापासून हे सर्व बंद करण्यात आलंय. तर जत तालुक्यात दिलेल्या खिरापत आदर्श शिक्षक पुरस्कार काय उपयोग होणार? याउलट घेतलेला आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन चार चौघात आदर्श मी कसा आहे हे दाखवून देण्यासाठी होत आहे. खिरापत आदर्श शिक्षक पुरस्कार वाटप सुरूची बातमी लागताच काही शिक्षकांनी नाव न सांगण्याच्या अटीवरून ही माहिती सांगितली. अशा उचापती करणाऱ्या शिक्षकांना पुरस्कार घेण्यापेक्षा शाळेच्या वेळेत जाऊन ज्ञानार्जन करून समाधान मानून घ्यावे असा सल्ला दिला आहे.